ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. आदिवासींच्या हक्कांचे उल्लंघन सुरूच, जिल्हाधिकारी मूग गिळून गप्प. रस्ता नसल्याने उपचार न मिळाल्यामुळे आदिवासी महिलेचा मृत्यू. रायगड जिल्हाधिकाऱ्यांना राज्य मानवी हक्क आयोगाची नोटीस.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Pen तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खौसावाडी येथे रायगड जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाकडून हर्षा कंस्ट्रक्शन यांनी 60 लाखांचा ठेका घेऊन रस्ता पूर्ण केल्याचा दावा अधिकाऱ्यांना केला आहे. मात्र प्रत्यक्ष पाहणीअंती या वाडीसाठी कोणताही रस्ता अस्तित्वात नाही हे उघड झाले आहे. वारंवार तक्रार करूनही संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच उंबरमाळ, केळीची वाडी, तांबडी, खौसावाडी आणि काजूवाडी या वाड्यांसाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत जानेवारी 2024मध्ये 7.22 कोटींचा ठेका सिद्धिविनायक कंस्ट्रक्शन यांनी घेतला. मात्र वर्क ऑर्डरची मुदत संपूनही अद्याप काम सुरू झालेले नाही. दरम्यान खौसावाडीतील आंबीराग्याकडू आदिवासी वाडीतील एका महिलेचा रस्ता नसल्याने वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झालाय. हा प्रकार मानवी हक्कांचे गंभीर उल्लंघन असून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका निष्पाप महिलेचा बळी गेला. या प्रकरणी मी संतोषदादा ठाकूर, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांच्या माध्यमातून राज्य मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल केली. आयोगाने रायगड जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस बजावून 4 आठवड्यांत तथ्यशोध अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. मात्र आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. जिल्ह्याचा प्रथम प्रशासकीय अधिकारी म्हणून रायगड जिल्हाधिकारी यांनी यावर कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. आदिवासींच्या मूलभूत हक्कांचे उघडपणे उल्लंघन होत असताना प्रशासन डोळेझाक करत आहे. ही निष्क्रियता असह्य असून या गंभीर प्रश्नाकडे लोकांचे लक्ष वेधण्यासाठीच सदर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या अन्यायाविरोधात नागरिकांनी पुढे येऊन आवाज उठवावा, जेणेकरून आदिवासी व दुर्गम भागातील नागरिकांना त्यांचे न्याय हक्क मिळू शकतील. पत्रकार परिषदेत संतोष ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, ॲडव्होकेट विकास शिंदे, नंदकुमार पवार, पाचवाड्यातील ग्रामस्थ प्रतिनिधी यशवंत खाकर, सुनील वाघमारे, काल्याकडू, गीता वाघमारे, पल्लवी खाकर, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे राजेश रसाळ, सचिन पाटील यांच्यासह आदिवासी महिला पुरुष यावेळी उपस्थित होते.
वाघमारे, मी उंबरमाल वाडीतील रहिवासी आहे, पण इथे पत्रकार परिषद होती म्हणून आम्ही इकडे आलो आहे. आमच्या गावाची हे सांगायला परिस्थिती काय आहे ते. आमच्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही आणि रस्ता नसल्यामुळे आम्हाला आरोग्य हे घ्या टायमावर घेता येत नाही आणि मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतो, कारण 3-3 4-4 किलोमीटर मुलांची शाळा आहे, त्याच्यामुळं त्यांना शिक्षण घेता येत नाही. चौथी पाचवीपर्यंत फार फार शिक्षण घेतात आणि मग घरातच राहतात. त्याच्यामुळं नोकरीचा विषय येतो, परत ह्याच्या विषय नोकरीच्या विषय येतो, त्याच्यानंतर मग घरातल्या परिस्थितीवर सगळा परिणाम पडतो त्याच्यावर, कारण नोकरी नसल्यामुळं काही जमतच नाही. आणि पाणी प्यायला नाही, दोन दोन तीन तीन हांडे घेऊन आम्हाला डोंगरावर वरती जाऊन पाणी आणावं लागतं. प्यायला पाणी नाही, वापरायला पाणी नाही असं.
काय नेमकी तुमची व्यथा आहे? रस्ता होत नाही, पाणी मिळत नाही, कधी लाईट नसते गावामध्ये. आज खौसावाडीची ही परिस्थिती आहे. आपल्यासमोर खौसावाडीतले काही महिला आहेत. काय तुमची व्यथा आहे नेमकी?
इकडे रस्ता नाही आहे, पाणी रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, विजेची सुविधा नाही आहे. मी तांबडीची आहे. बोलू? हां, मी तांबडीची आहे, पल्लवी यशवंत खाकर. आमच्या वाड्यांमध्ये पाणी नाही आहे, रस्ता नाही आहे आणि अंगणवाडी पण नाही आहे. आम्हाला 5 वाड्या आहेत ना, काजूची वाडी, केळीची वाडी, उंबरमाळ आणि खौसावाडी. 5 वाड्या मिळून एकच अंगणवाडी दिले ह्या खौसावाडीमध्ये. मग लहान मुलं 5 वर्षाची ती एवढ्या लांब चालून कसे काय जाऊ शकतील हो?
इथं ग्रामपंचायतचा सरपंच, सदस्य किंवा ग्रामपंचायत अशी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी कोणी येतं का बघायला काय परिस्थिती आहे ती?
नाही,
अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही.
आजपर्यंत तरी कोणी आलं नाही आहे. सरकारला आमची एवढीच विनंती आहे का आमच्या वाड्यांमध्ये जेवढे जेवढे प्रॉब्लेम आहेत, पाणी नाही आहे, रस्ता नाही आहे, आम्हाला डिलिव्हरीला पेशंट नेता वेळेस एवढा त्रास होतो ना का आम्ही स्वतः अनुभव घेतला आहे. 9व्या महिन्यामध्ये पण आम्हाला चालत जावं लागतं. गाडीवर गेलो तर कधी कधी महिलांना रस्त्यामध्येच डिलिव्हरी होते, तर मूल जगतं तर मरतं असं होतं. म्हणजे सरकारला आम्हाला हेच बोलायचं का रस्ता द्या तुम्ही हो लवकरच.
अशी व्यथा आहे इथली, ह्या खौसावाडीतली तांबडीच्या 5 आदिवासी वाड्यांची. शासनाने कुठेतरी याच्याकडे लक्ष द्यावं आणि ह्या लोकांना रस्ता करून द्यावा, सुखसुविधा पुरवण्यात यावा. ह्यासाठी या लोकांचा अट्टहास चालू आहे. अनेक निध्या दाखवल्या, परंतु निधी अजूनपर्यंत कुठे अटकला आहे, कुठे 7 कोटी 22 लाख रुपये अटकलेत, अजून काय पत्ता नाही आणि काम काय चालू झालेलं नाही. खौसावाडीची ही परिस्थिती आहे.
मी सुनील यशवंत वाघमारे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही या आमच्या विकास कामांचा पाठपुरावा करतोय. भरपूर म्हणजे एक 5-6 मोर्चा आंदोलने झाल्यानंतर आमच्या वाट्याला रस्ते आणि पाण्याचे जलजीवन मिशन सुविधा या ठिकाणी आम्हाला देण्यात आली. परंतु आज आपण पाहताय की या रस्त्याला 60 लाख रुपये निधी मंजूर असतानासुद्धा एकही दगड या रस्त्याला दिसला नाही आपल्याला. आणि जर विचार केला तर फक्त 60 लाखामध्ये फक्त कटिंग केले आणि ती जी कटिंग झाली ती सुद्धा इतकी कटिंग घाणेरडी आहे की त्या रस्त्याने साधे बाईकसुद्धा आपल्याला घेऊन येता येत नाही. आज अवस्था पाहाल वाड्यांची तर खूपच भयानक अवस्था आहे. कारण मागेच आम्ही एक क्लिप व्हायरल केली की 4 किलोमीटर आम्ही त्या महिलेला खांद्यावरून या ठिकाणी वाडीपर्यंत तिचा मयत आम्ही घेऊन आलो. इतकं जर करून सुद्धा सरकारला किंवा कोणत्याही यंत्रणेला जाग येत नसेल तर यासारखं दुर्दैव आमचं नसेल असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी आज जवळपास आम्ही 75 वर्षे राहतोय. 75 वर्षात भरपूर काही योजना नवीन जुन्या मंजूर झाल्यात, परंतु त्या योजना आमच्या वाट्याला काय येत नाही हा आमचा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आता तरी जागे व्हा, आमच्या प्रती थोडी तरी सहानुभूती दाखवा. आम्हीसुद्धा माणसं आहोत, आम्हालासुद्धा या गोष्टींचा त्रास होतो. रस्ते नसल्यामुळं आमची जी लहान मुलं शिकत आहेत किंवा जे रोजगारासाठी शहरापर्यंत जात आहे, या ठिकाणी बाजूलाच पिकअप उभे आहे. या पिकअपमधले आमची लोकं आता स्थलांतर करू लागलेत, कारण या ठिकाणी रस्ता खूपच लांब असल्यामुळं, गावं लांब असल्यामुळे शहरापर्यंत जाण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि शहरामध्ये कामसुद्धा मिळत नाही. जर रिटर्न काम जर भेटलं नाही तर ही लोकं परत 4 किलोमीटर मोकळ्या हाताने घरी परततात. असं जर असेल तर कुठेतरी आता आमच्या त्या जीवनावर जास्तच परिणाम दिसायला लागला आहे. हल्ली काळ बदलला आहे, परंतु जे आमच्या वाट्याला यायला पाहिजे होते ते आमच्या वाट्याला अजूनपर्यंत आलेलं नाही.
काय मागण्या केल्या? रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश, खवसावाडी आणि आसपासच्या वाड्यांना जोडणारा रस्ता तातडीने करण्यात यावा, जेणेकरून स्थानिक आदिवासी समाजाला वैद्यकीय, शैक्षणिक व इतर आवश्यक सेवा वेळेवर मिळू शकतील. जिल्हा परिषद व ठेकेदारांच्या गैरव्यवहाराची चौकशी, रायगड जिल्हा परिषद आणि संबंधित ठेकेदारांनी मंजूर निधीचा वापर व्यवस्थित केला की नाही याची चौकशी करण्यात यावी, ज्यामध्ये अनियमितता जर आढळल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. वरील प्रकरणातील सर्व आरोपींविरोधात SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार FIR नोंदवण्याचे आदेश द्यावेत, जेणेकरून संबंधित आरोपींविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाऊ शकेल आणि आदिवासी समाजाला न्याय मिळेल. आदिवासी समाजाच्या आरोग्य सुविधांसाठी वैकल्पिक व्यवस्था, रस्ता तयार होईपर्यंत आदिवासी समाजाला वैद्यकीय सुविधा मिळण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्यात यावी, ज्यात वैद्यकीय पथकांची, कारण ती घटना घडली होती, ती घटना वैद्यकीय सुविधा वेळेवर न मिळाल्यामुळे म्हणून आपण ती मागणी केली की रस्ता पूर्ण होईपर्यंत आरोग्य सुविधा, वैकल्पिक आरोग्य सुविधा इथे उपस्थित तयार करण्यात यावी. त्यानंतर आर्थिक मानसिक नुकसान भरपाई, जे ह्या सगळ्यामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या मृत्यू झालेल्या आदिवासी भगिनी आंबी राग्या कडू यांच्या कुटुंबियांस त्या त्रासामुळे पीडित झालेल्या इतर आदिवासी समाजाला आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी, जेणेकरून त्यांना मानसिक आधार मिळेल. ह्या प्रकरणामध्ये आंबी राग्या कडू ह्या मयत झाल्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांवर उपास ह्याची अनाथ होण्याची वेळ आलेली आहे, कारण वडील अगोदरच नव्हते आणि आता आई पण गेल्यामुळे ती दोन्ही मुलं अनाथ झालेली आहेत.
आयोगाच्या आदेशाची कारवाई तातडीने करण्यात यावी. या प्रकरणात आयोगाने दिलेले आदेश वेळोवेळी वेळेत कार्यान्वित केले जातील याची खात्री करण्यासाठी योग्य ती उपाययोजना करण्यात यावी आणि सदर अर्जामध्ये आम्हाला योग्य तो बदल, कारण आम्ही ती पण प्रेयर केलेली आहे या अर्जामध्ये की वेळोवेळी काही गोष्टी बदलल्या तर त्या आम्हाला सादर करण्याची संधी द्यावी.
पाच आदिवासी वाड्यांची व्यथा आहे. पाच आदिवाड्यांचा प्रश्न घेऊन आपल्या सरकारकडे मागणी करत आहेत. दादा, आपण या या मागणीसाठी वारंवार पाठपुरावा करत आहात. ह्या लोकांना रस्ता नाही, पाणी नाही, बऱ्याचशा योजनांपासून ही लोक वंचित आहेत. काय नेमकी यांची व्यथा आहे?
व्यथा साहेब, ह्या पाच वाड्या फक्त सिम्बॉलिक आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये 976 वाड्यांपैकी 181 वाड्यांमध्ये आजही रस्ते नाही आहेत. त्यापैकीच ह्या पाच आदिवासी वाड्या आहेत ज्यांच्या या रस्त्यासाठी पहिल्या सुरुवातीला 60 लाख रुपये आले. हर्षा कन्स्ट्रक्शनने ते काम केलं असं म्हणतायत, पण तो आम्हाला कुठे किंवा गावकऱ्यांना कुठे ते काम दिसत नाही आहे. आणि त्यानंतर पुन्हा मोर्चा आंदोलनं केल्यानंतर 7 कोटी 22 लाख रुपये पुन्हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून आले. त्याचं टेंडर झालं. 25 जानेवारी 2024ला त्याची वर्क ऑर्डर झाली आणि आता एक वर्ष 2 महिने म्हणजे त्या टेंडरचं काम करण्याची कालावधी संपल्यानंतरसुद्धा ह्या मंडळींनी रस्ता केलेला नाही.
दादा, राजेंद्र खेडकर त्याचे इंजिनियर मला असं वाटतं आहेत. त्यांनी असं त्यांना प्रश्न केला, विचारलं असं, त्याही असं सांगितलं आहे की रस्त्याचं काम आम्ही लवकरात लवकर चालू करतो आहे. गेल्या 15 दिवस अगोदर मी त्यांना फोनवर विचारलं होतं, कुठंतरी काम चालू झालं असं त्यांनी सांगितलं होतं. तुम्ही हे पाठपुरावा करता, तुम्हाला कुठं काम दिसलं का?
धादांत खोटे बोलतायत. प्रशासकीय यंत्रणा तर एवढी खोटी बोलते की मानवी हक्क आयोगाकडून ह्या मंडळींना नोटिसा जाऊनसुद्धा आजपर्यंत त्यांनी अहवाल सादर केला असं आमच्या माहितीत नाही. त्यामुळे खेडेकर, राजेंद्र खेडेकर असतील किंवा त्या देसाई ज्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, हे सगळे धादांत खोटे बोलतात. ते कधी कुणाला सांगतात की वनविभागाची परवानगी नाही, कधी सांगतात खाजगी मालक जागा देत नाही. तुम्हाला जेव्हा वर्क ऑर्डर मिळाली त्यावेळेस वर्क ऑर्डरमध्ये तुम्हाला 17व्या क्लॉजमध्ये लिहिलेलं आहे की तुम्हाला वनविभागाकडून परवानगी घेऊन झाडे अनधिकृतपणे झाडं तोडायची नाही, काही नाही. मग एक वर्ष म्हणजे 14 महिने तुम्ही काय केलं? त्यामुळे ह्या आमच्या त्या जी ताई राघे आंबी राघ्या कडू हिचं जे काय मयत झालेलं आहे ते ह्या हलगर्जी, ह्यांच्या हलगर्जीपणामुळे त्याला ही मंडळी दोषी आहेत. त्यामुळे आम्ही मानवी हक्क आयोगाकडे यासाठीच गेलेलो आहोत की ह्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करा.
जर ह्या प्रोसेसमध्ये जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचं पाऊल आपलं कसं असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल असं आहे, आता आमच्या म्हणजे माझे जे सहकारी वकील आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, त्यांनी सांगितलं की एका बाजूला आम्ही मानवी हक्क आयोगाकडे जात असताना पुढील एक 15 ते 20 दिवसापर्यंत जर ह्या सगळ्या रस्त्याची प्रक्रिया सुरू नाही झाली तर आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करू.
धन्यवाद.
बरं, 2 वर्ष झाली हा पाठपुरावा चालू आहे रस्त्याचा, कोणी दखल घेत नाही. आमचा आजारी माणूस असला तर नेताना आम्हाला जाम त्रास होत आहे. कुठली बाई माणूस डिलिव्हरी असली तरी त्रास होत आहे. पोचता पोचताना तिथं रस्त्यात जीव जात आहे. याचा दखल कोण घ्यायची? आणि आम्हाला जगवण्याचा प्रश्न असला तर कोण जगवायचा? रस्त्याचं तुम्ही आता बघितलं असेल आल्याचं, कसा रस्ता आणि कसा ना तो. आता ठेकेदार बोलतात रस्ता चालू आहे, डांबरीकरण झालं आहे, असं खोदकाम झालं आहे, कुठला कोण सांगताय? आम्हाला इकडे माहितीच नाही. आम्ही तिकडं यात जातो, पंचामध्ये जातो, तुमचा रस्ता चालू आहे असं सांगतात. तो सर सांगतो तुमचा रस्ता चालू आहे, पण आमचा रस्ता कुठला चालू आहे तसं आम्हाला माहिती नाही आणि कोण घेतो तो पण माहिती नाही, आमच्याजवळ येतच नाही. याच्यापासून आम्हाला वशिवनात राहायला लागलाय.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.